राज्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक मागणी क्रमांक यक्स एक मुख्य लेखाशीर्ष दोन दोन तीन सहा पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे मार्च दोन हजार चोवीस व एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतनाकरिता एकूण नऊ हजार लक्ष इतका निधी वितरित व खर्च करण्यास सदर शासन निर्णय नि सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेवा वेतन करिता एकूण दोन हजार दोनशे पन्नास लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्टनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, सहाय्यक अनुदाने वेतन करिता एकूण सहा हजार सातशे पन्नास लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्याची मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहे. या संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.